नागपुरात जीबीएस या दुर्मिळ आजाराने आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याने चिंता वाढली आहे. शुक्रवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार घेत असलेल्या 32 वर्षीय रुग्णाचा मृत्यू झाला. त्यामुळे नागपुरात जीबीएसमुळे मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या आता 3वर पोहोचली आहे. मृत रुग्ण हा मध्य प्रदेशचा रहिवासी असल्याची माहिती मिळाली. प्रकृती अचानक खालावल्याने त्याला काही दिवसांपूर्वी मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाही त्याची प्रकृती अधिकच बिघडली आणि अखेर त्याचा मृत्यू झाला. नागपुरात आतापर्यंत जीबीएसचे एकूण 21 रुग्ण आढळले असून त्यातील काहींची प्रकृती गंभीर आहे. मेडिकलमध्ये सध्या एक 7.5 वर्षाचा बालक आणि एक वयस्कर रुग्ण अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. या आजाराच्या वाढत्या प्रमाणामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. जीबीएस हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल विकार असून यात रुग्णाच्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती चुकून स्नायूंवर हल्ला करते, ज्याच्यामुळे स्नायू अशक्त होतात आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये रुग्णाला श्वास घेण्यासही त्रास होतो. अद्याप या आजाराचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी तो विषाणूजन्य संसर्गानंतर होऊ शकतो, असे तज्ज्ञांचे मत आहे. आरोग्य विभागाने नागपूर आणि परिसरातील रुग्णालयांना सतर्कतेचे आदेश दिले असून नागरिकांनी कोणत्याही शारीरिक अस्वस्थतेकडे दुर्लक्ष न करता त्वरित वैद्यकीय सल्ला घ्यावा, असे आवाहन करण्यात आलंय. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एसटी कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.